हाय सगळ्याला नमस्कार, जय भीम जय शिवराय. तर चला बघा आमचा का चिकुल तेवढा राहिलाय आणि तवर ह्यांनी चहा केला ताईनं, तर त्याच्या बरं बिस्किट बी आणले, तर त्यांना वेगळं आणलंय आणि आम्हाला पार्ले दिले. बघा बरं
मी पार्ले खात नाही हो, मला गोड नाही आवडत.
बघा बरं तसं असतंय का कुठं? मी बी आताच बघितले. तर ती दोघं जर काय खात नाही ते. तर आता वाजले ते अकरा. तर चहा बघा फुलपात्रे बरोबर आहे का तुम्हाला दिसतंय का नाही दिसतंय?
आणि हे अगोदर खाल्ल्याला अर्धा पुडा होता, मग अर्धा पुडा द्यायचा होता काय?
तसं काय नाही, मी आता बघितलंय व.
मग
मी म्हणलं मारी गोल्ड मारी गोल्डच आहे का ते? तशा बघा पण झाली त्यांना गडबड झाली.
आ
तर काय एवढं सकाळ झाले.
क्रॅक जॅक बी आहे की.
आज काय आपला जरा थोडा जास्त चिकोल आहे त्याच्यामुळं. तर तुम्ही सातच दिन आहे मला, तर काय करावं काय नाही मलाच काय कळ नाही. आता हिडव चालवावं का नाही चालवावं तीच. तर झालं आपलं आता दहा मिनटाचं राहिले, फक्त दहा मिनटाचं तेवढं. तर रेग्युलर आता हिडव बघा नक्की. झालं बघा आमचं चहा बिस्किट खाऊन आता. तर का तुम्हाला जवळ दाखवते. हो का एवढंच राहिलंय, दहाच मिनटं. चला की हो, काय झालंय तुम्हाला?
कुठं काय झालं? त्या पिले तू थापा नाही.
का कंबर दुखते
नाही,
नाही का? ते टोपी काढून तरी टाक आता झालं.
ऊन लागतंय म्हणून ठेवली.
चला मग आपल्याला माती ते वडायची, परत मला काम असतं या, हाय का नाही?
हम्म, चल की रे.
झालं बघा हात पाय धुवायचं, खोकी धुवून ठेवली हाय का, पाट्या धुतल्या. तर इथं तिथं कोकपशी दोन पाट्या, इथला सगळा राडा उचलला. आता ते तिकडं काय करते तर ते आपण बघू. परत दुपारनं कामाला लागायचं हाय. हो का इथं आपलं मोकळं आहे आता, इथं वळावं म्हणलं. हो का हे खांदायला लागलं.
हम्म?
तर आता ही भुसा आणून देणार, मी माती वडणार हाय का नाही?
हा.
हम्म. तर आमच्या जोडीदाराचं झालंय बघा. हो का यांच्या एवढ्या झाल्या त्या इटा. हो काही घाण उचलते ते आहे का पाटीत, आज सगळं निर्मळ करावं लागतं या. तर यांची माती बी सुद्धा झाली. म्हातारी माणसं असून आम्हाला ऐकत नाही, ते काय करावं काय नाही.
आणि आमच्या कसं एक डिग्री जास्त थांबतात.
हो काय का माती झाली. आता नुसतं आता यांनी आंघोळ करायची आणि गावाला जायचंय बघा.
हा
होय हा
तुमच्या मनानं.
ताय अहो काय मी म्हणते या
हा. काय?
बघा की आता त्यांना बोलते तर आता माते नुसते आंघोळ करायच्या आणि गावाला जायचं.
हा जायचंय की. एक गार तरी बघितलाय, ती अजून आणायचं.
जोडीदार आपला तिसरा म्हणायचा.
त्या तिसऱ्या जोडीदाराला आणायला चालला आम्ही.
हा.
त्यांची जरा अडचण आहे.
त्यांची जरा अडचण आहे तर जाणार आहे ते. आम्हाला नाही बघा, आमचं तर इथंच भटीवरच आहे बघा, आम्हाला गाव बी नाही शेव बी नाही.
सांभाळ सांभाळ
टाकलं बघा यांनी भुसा ते आता बाबा आता वडतो माती तर यांनी भुसा टाकूस तर मी इथल्या घाण जरा उचलली थोडं, तरी पाटी एक उचल ना म्हणून याची भरून ठेवली. तर आता वडून घेतो एवढं माती. तर वडली बघा काय एवढी दोघांनी माती. आता माती झाली, आता घरचं बघायचं. तर घरी आली तर बघा आता ही हे सगळं राडा आपल्याला काढायचा आता हे सगळा घरातला. इकडं काय लय दिसणार नाही हो बाई, लेकरं सकाळी जाते शाळेत. तर आता एवढा सगळा राडा गॅस ती पुसून घ्यायचा. तर झालं बघा आपलं सगळं झाडून झुडून सगळं काढून. आता नुसतं भांडे बिंडे झालं, आता आंघोळ करायची आहे का कसं हे आलं आंघोळ करून. तर भांडी बघा मी किती घासले ते, हो का किती भांडी घासले ते, एवढी पाटी गच भरून परत ताटात भांडी ते. हां तर आता आंघोळ करायची. झाली बघा आपले सगळे आता आंघोळ ती. तर त्यांना लई भुका लागले तेव्हा इकडे तर डोरले उलटे पडले ते. तर बघा आपल्या तायडानं स्वयंपाक करून गेलते. तर इथं वांग वांग्याची भाजी अहो काही नाही तर घेतलं. तिकडून काय दिसत नाहीच की वर,
हम्म?
इकडून काय दिसत नाहीच की. तर काय इकडून दिसतंय असं काही लाईट बी आली बघा. तर इथं वांग्याची भाजी केली, इथं चपात्या केल्या. एवढा स्वयंपाक करून गेलं तरी आधार बघा सगळं आहे का ना हो.
मग
तर चला आता जेवण करून घेतो. तरी आपलं का दूध राहिले तापवायचं, दुधाची बाटली दूध राहिले तापवायचं. तर मला इथनं बघा चिकुल झाल्यापासून जी मला एक वाजती आता आहे का ना जेवायला आपल्याला, एक बिन दीड बी.
मग.
तर एवढं काम असतंय मागचं. आणि आता लगेच दोन वाजता कामाला लागायचं. जेवण केलं का नुसतं कंबर टाकूस तर दम आहे बघा. तर येते ते मालक चला म्हणते ते कामाला. तर आता कामाला लागायचं बघा. तर असलं आमचं भटीवरलं काम आहे. तर आवडलंच तर नक्कीच लाईक करत जावा, कमेंट करत जावा. तर चला आता बाय.